खासदार supriya sule बोलतायत, आपण थेट जाऊयात.
की सरकारमधलेही नेते काही वेगळ्या मीटिंग्सही घेतात. त्याच्यामुळे कसं असतं की एका सरकारमध्ये जेव्हा आपण एकत्र काम करतो त्या पूर्ण सरकारची ती जबाबदारी असते. मग धनगर, मराठा, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाज, सगळ्या समाजाचे जे आज सरकारमध्ये असणारे नेते सरकार म्हणून पण बोलतात आणि बाहेर जाऊन वेगवेगळ्या व्यासपीठावरनं पण बोलतात. शेवटी ती मूठ कोण बांधतात तर सरकार बांधते ना. त्यामुळे सरकारने नक्की ठरवलं पाहिजे ना की सरकारमध्ये सरकार एक म्हणतं, त्यांचे मंत्री दुसरं काहीतरी बोलतात. त्या सगळा जो विस्कळीतपणा किंवा समाजामध्ये हा जो प्रश्न वाढत चाललाय किंवा कटुता वाढत चालली आहे त्याला पूर्णपणे या महाराष्ट्र सरकार त्याला जबाबदार आहे असं मला वाटतं. आणि तुम्ही बघताय ना चित्र गेले अनेक महिने ज्या पद्धतीने मंत्री एक बोलतात, माननीय मुख्यमंत्री एक सिग्नल देतात, त्यामुळे सर्वसामान्य माणसांनी याचा अर्थ काढायचा काय?
नाही, याच्यातून राजकीय वळण एक वेगळ्या वळणावर, म्हणजे वळण जे आहे ते वेगळं लागतंय असं वाटत नाही का राजकीय पक्षांना?
पण त्याला अर्थातच जबाबदार महाराष्ट्र सरकार आहे आणि नुसतं राजकीय
आता कसं आहे, पवार साहेब पण एक मोस्ट सिनियर लीडर आहेत, त्यांच्याकडून पण मराठा
शिक्षणाच्या बाबतीत आमची पूर्णपणे सहकार्याची आणि चर्चा करून मार्ग काढायची तयारी हे सगळं करण्यासाठी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट ही करावी लागेल. आम्ही महाराष्ट्र सरकारला आणि विनंती पण केलेली आहे अनेक वेळा, जेव्हा असेंब्ली चालू होती तेव्हाही आमच्या पक्षाच्या वतीने आमचे सगळे मोठे सहकारी आणि नेते बोललेले की आम्हाला ह्या बाबतीत चर्चेला आम्ही तयार आहोत, तुम्ही प्रस्ताव आणा, ताकदीने आम्ही जे कोणी सरकार असेल त्याच्यावर उभं राहू. आणि दिल्लीला जेव्हा कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट येईल, आधी मोदी सरकार होतं जेव्हा त्यांचे 300 होते, आज NDAचं सरकार आहे. हा बदल जरी झाला असला तरी हे जर विधेयक आलं तर ताकदीने आम्ही कुणाचंही सरकार असलं तरी आमची सहकार्याचीच भूमिका राहील. आज प्रचंड समाजात अस्वस्थता आहे आणि ही अस्वस्थता वाढवण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर या निष्क्रिय महाराष्ट्राच्या ट्रिपल इंजिन खोके सरकारने केलंय, कारण का त्यांच्या कुठल्याही निर्णय प्रक्रियेत सातत्य नाही.
नाही, हा मुद्दा महत्वाचा आहे कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याचा, परंतु हा आंदोलनामधून ते पुढे येत नाही किंवा पक्षाचे जे वेगवेगळे राजकीय पक्षाचे नेते पण ते मुद्दा उचलून धरत नाहीत. ते मूळ जो कळीचा प्रश्न जो आहे तो कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याचा आहे, त्याबद्दल कोणी बोलत नाही.
सगळ्यात जास्त मी बोलले पार्लमेंटमध्ये, ते पण मी इथे तिथे बोलत नाही,
नाही, राज्याच्या आता सध्याच्या राजकारणामध्ये जे चालू आहे यात्रा,
आत्ता मागच्या आठवड्यातच पार्लमेंटमध्ये बोलले.
आणि हे व्यासपीठ हा प्रश्न ते नाही मला माहिती कोण काय बोलतं नाही, मी अकाउंटेबल आमच्या संघटनेबद्दल, बाकी काय काही लोकशाही आहे बघा, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
मनोज जरांगे बोलत नाही त्याच्यावर.
कारण का आम्ही दडपशाहीवाले नाही. आम्ही काय विरोधात बोलला म्हणून इन्कम टॅक्सची नोटीस, CBI, ED असल्या भानगडी आम्ही कधी सत्तेत असल्या तरी केले नाही. 70 वर्ष आमचा हिशोब काढतात तेव्हा असं गलिच्छ राजकारण आम्ही कधी केलं नाही आणि सत्तेत आल्यावर करणारही नाही. ही आमची संस्कृती.
ताई ताई, तुम्ही असं एक म्हणालात की तुम्ही ज्या ज्यावेळेस संसदेमध्ये प्रश्न मांडता त्यावेळेस तुमच्या पतींना नोटीस निघते, आयकर विभाग असेल, वेगवेगळ्या विभागाची.
विधानसभेच्या निवडणुका पुढे ढकलायच्या.
आता देखील निघाली एका तशी नोटीस आणि काय सांगाल?
कालच आली आहे आणि कालचं बोलल्यामुळे आज कदाचित परत लव्ह लेटर येईल. आम्ही त्याला नोटीस नाही म्हणत, आम्ही त्याला प्रेमपत्र म्हणतो.
ताई, आमदार आमदार
कशा पद्धतीचे राजकारण?
ऑल इंडिया मेडिकल फेडरेशन की.
नाही, पहिलं मराठी उद्या ना, एक राऊंड मराठी करू मग
काही विधानसभेच्या निवडणुका पुढे ढकलायचा प्रयत्न चालू आहे, म्हणजे ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये घ्यायच्या
पुढे ढकलायचं म्हणजे हो आपली आहेच ना, तेव्हाच होणार ना ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, कारण का आपलं एक्सटेन्शन आपल्या तारीख 28 नोव्हेंबर आहे.
नाही. हो,
हा, त्याच्यामुळे 10-15 तारखेलाच मतदान होईल किंवा दिवाळीच्या आधी किंवा दिवाळीच्या नंतर.
नंतर असं आजच्या बातम्या आहेत.
हो, पण आम्हाला दिल्लीत, मला अमोलदादांना आठवत असेल, दिल्लीचे त्यांना आणखीन दिवस जरा बॅटिंग करायची.
ताई, केंद्रातलं सरकार, केंद्रातलं नेते महाराष्ट्रात येतात, मोठे नेते, पण आरक्षणावर टकार बोलत नाही.
ताई आमदार
आणि याला दोन असं की महाराष्ट्रात राज ठाकरे म्हणतात की महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही.
काही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. आणि जे दिल्लीवरनं येतात आणि बोलत नाहीत त्यांना विचारा ना, दौऱ्यावर येतील तेव्हा प्रश्न. मी दुसऱ्यांसाठी
आणि आरक्षणाची गरज आहे किंवा नाही, कसं आरक्षण असावं, तोडगा काय याच्यावर?
प्रस्ताव द्यावा सरकारने. आमची सगळ्यांबरोबर चर्चा करायला आणि मार्ग काढायला पूर्ण तयारी आहे.
ताई
ताई, आपण नोटीस आली म्हणालात, नेमकं काय नोटीस आहे आणि कशा कुठल्या विभागाची नोटीस आली आता परत?
निवडणुका लढवायचं जाहीर केलेलं आहे.
आणि IT परत असं असतं, ITची नोटीस सदानंद सुळेंना रेग्युलरली येते, आम्हाला त्याची सवय झाली आहे, त्याचा आम्ही एक उत्तर देतो आणि मग ती परत फाईल बंद म्हणजे बंद होते का काय आणि परत येते. त्यामुळे तेच मी सदानंद सुळेंना डेटा काढायला सांगितलंय की को रिलेट करायला पाहिजे.
कितवी नोटीस आहे?
मला उगाच यांच्यासारखी आरोप करायची सवय नाही, पण ते आपण को रिलेट करूया की मी किती वेळा पार्लमेंटमध्ये बोलले आणि नोटीस किती वेळा आली. हा को रिलेट डेटा करून मी माझ्या फेसबुकवरच टाकणार आहे. आता सदानंद सुळेंना आजच विनंती केली की बरं जरा बघा हो.
ताई, आमदार महेश शिंदेंनी लाडक्या बहिणीबद्दल वक्तव्य केलेलं आहे. सेम वक्तव्य रवी राणांनी सुद्धा केलेलं आहे. मतं द्या नाहीतर आम्ही पैसे परत घेऊ. याकडे कसं पाहताय?
म्हणजे मला काही आश्चर्य या सरकार, माझ्या काही अपेक्षाच नाहीत त्या सरकारकडून. आणि एक गलिच्छ राजकारण आहे, म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी. आजकाल भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सगळे जे मित्र पक्ष आहेत त्यांनी फेक नॅरेटिव्ह वगैरे असा एक शब्द दिल्लीचा भारतीय जनता पक्षाला पाठ होता, तो आता त्यांच्या मित्र पक्षांनाही पाठ झाला, फेक नॅरेटिव्ह. तर तो फेक नॅरेटिव्हचा भाग त्यांना जे वाटत होतं आता दूध का दूध पाणी का पाणी, कसं पोटातलं ओठात आलंच की नाही. त्याच्यामुळे हे जे
ही लाडकी बहीण नाराज आहे का खुश आहे?
कुठली?
ही लाडकी बहीण दादा आपण
ही लाडकी म्हणजे महाराष्ट्राची लाडकी बहीण योजना, कशा बाबतीत नाराजी ठेवू मी?
दादांनी सुद्धा परवा बोलताना सांगितलं की माझी लाडकी बहीण दुरावली आहे असं सांगितलं होतं त्याच्यामध्ये.
ठीक आहे, नाती काही चॅनलवर बोलायचा विषय नसतो. नाती मनात ठेवून ती निभवायची असतं. हा काही मीडियाचा विषय नाही आहे, ही काही TV serial नाही आहे, वास्तव आहे माझं आयुष्य आहे. आणि माझं आयुष्य मी काय स्लीववर घालून चॅनल्सवर त्याचा पारदर्शकपणे त्याचा तमाशा करायला मला तरी आवडत नाही, माझ्या संस्कृतीत ते बसत नाही. एक आणि दुसरं की मी एक लोकशाही पद्धतीने बारामती लोकसभा मतदारसंघाने मला निवडून दिलेलं आहे, त्याच्यात माझ्या नात्यांना जागा नाही. माझी नाती ही महाराष्ट्राच्या प्रत्येक कुटुंबाशी जोडलेली आहे, ती काय फक्त रक्ताची नसतात, ती प्रेमाची आणि विश्वासाची असतात. त्यामुळे त्याच्यात फार अडकण्यापेक्षा आज आमची सगळ्यांची, आम्ही तिघं जे इथे बसलेलो आहोत आणि आमचे बाकीचे निवडून आलेल्या खासदारांची नैतिक जबाबदारी आहे की आज महाराष्ट्राने आम्हाला संघर्षाच्या काळात जी साथ दिली, तुम्ही बघा पक्ष घेऊन गेले होते, चिन्ह घेऊन गेले होते, कोर्टात एवढ्या केसेस गेले, वर्ष सव्वा वर्ष चाललेले आहेत. त्यामुळे हा संघर्ष असताना म्हणजे आम्ही तिघं निवडून येता म्हणजे इलेक्शनला लढताना कुठल्या चिन्हावर लढणार हेही आम्हाला तिघांना माहिती. पक्ष त्यांनी नेला होता, चिन्ह त्यांनी नेलं होतं, सगळी यंत्रणा, सत्ता, MLA, society, जिल्हा परिषद, पंचायत समिती, दूध संघ, काय राहिलं होतं सांगा ना, सगळंच ते घेऊन गेले होते. आणि अदृश्य शक्तींनी ठरवलंच होतं आमचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं. पण एक गोष्ट आहे की ह्या लोकशाहीमध्ये सगळ्यात मोठी ताकद ही नेते, पैसे आणि यंत्रणा नाही, ह्या राज्यातली इमानदार मायबाप जनता आहे आणि त्या जनतेची ताकद या लोकसभेमध्ये देशाने दाखवून दिली या मोदी /NDA सरकार.
काही केंद्रातले काही मंत्री होते, त्यांचे पद गेले, रावसाहेब दानवे असतील, भागवत कराड असतील, यांना अजूनही Y+ दर्जाची सुरक्षा आहे. जसं संदीपान भुमरे खासदार राज्यात मंत्री होते, पण ते आता खासदार झाले तरी त्यांना सुरक्षा पुरवली जाते. एकीकडे राज्याचा खर्च आहे म्हटलं जातं, पण एवढ्या सुरक्षेवरती एवढा मोठा खर्च केला जातोय, पोलीस यंत्रणेवरती त्याचा मोठा ताण येतोय. आपण कशा पद्धतीने बघता, यांची सुरक्षा काढली गेली पाहिजे आता?
हा प्रश्न तुम्ही देवेंद्र फडणवीस येतील ना इकडे, त्यांना विचारा, कारण हा फक्त त्यांचा प्रश्न नाही आहे. तुम्ही बघा महाराष्ट्रामध्ये झालेले हत्या, बलात्कार, ॲक्सिडेंट्स, आमच्या पुण्यात तर कोयता गँग, किती क्राईम या राज्यात वाढलेला आहे. आणि हा क्राईम वाढलेला असताना याला जबाबदार कोण आहे? अर्थातच गृह मंत्रालय. किंवा आज तुम्ही विचारलं की जे हल्ले नेत्यांवर पण होत आहेत, हे नेत्यांचे हल्ले, या सगळ्या नेत्यांना सिक्युरिटी आहे, यांचा इंटेलिजन्स नव्हता, या सरकारला माहिती नव्हतं. मग यांचं इंटेलिजन्स काय करतं? इंटेलिजन्स फेलियर आहे. ज्या पद्धतीने मग ते अमोल मिटकरींच्या गाडीवर झालेली घटना असेल, जरूर अमोल मिटकरी एका वेगळ्या विचाराच्या पक्षात आज काम करत असले तरी जो गलत है वो गलत ही है. मग अमोल मिटकरी असतील, जितेंद्र आव्हाडांना सिक्युरिटी आहे, उद्धवजींना एवढी सिक्युरिटी आहे.
उद्धवजींचं मला वाटतं Z+ असेल, तर Z+ security असणाऱ्या उद्धवजींना, जो माणूस या राज्याचा मुख्यमंत्री राहिलेला अनेक वर्ष, त्याच्या गाडीवर अटॅक होतो तेव्हा हा इंटेलिजन्स फेलियर नाही गृह मंत्रालयाचा? ह्याचं उत्तर देवेंद्र फडणवीसांनी ॲज the leader, ते गृहमंत्री आहेत, त्यांनी उत्तर दिलं पाहिजे आणि खरं त्यांनी स्टेटमेंट केलं पाहिजे या सगळ्या गोष्टी.
पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होत होता आमदाराकडून एक दुसऱ्या आमदारावर, कल्याणमध्ये झालेली घटना.
बरोबर आहे. नाही, क्राईम वाढलाच आहे ना. ह्यांचं सरकार आलं की क्राईम वाढतोच. आधी आपल्याला आठवत असेल की देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना Nagpur was the crime capital of Maharashtra. आता हे दुर्दैव आहे की Pune has become the crime capital. आणि हा माझा आरोप नाही, मी डेटा वाईज, डेटा माझ्या हातात असल्याशिवाय मी कधीही बोलत नाही. केंद्र सरकारमध्ये त्यांचं राज्य आहे, महाराष्ट्रातही त्यांचं राज्य आहे. त्यांचा डेटा सांगतो की महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे आणि तो पुणे जिल्ह्यात त्याहून वाढलेला आहे आणि राज्यात महिलांवरचे अत्याचार वाढलेले आहेत. हे मी म्हणत नाहीये, केंद्र सरकारचा महाराष्ट्राचा डेटा सांगतो.
पवार साहेबांना सोडून गेलेले काही नेते सोलापूर जिल्ह्यातले परत भेटतायत, तर त्यांना परत एंट्री दिली जाईल काय?
नाही, तो पक्षाचा निर्णय असेल, तो काय माझा किंवा आमच्या कुणाचाच निर्णय नसेल.
तरी पण एक कसं आहे, कार्यकर्त्यांची भावना आहे की निष्ठा आणि गेलेले.
नाही, अर्थातच कार्य हे बघा, संघर्षाच्या काळात जे संघटनेबरोबर राहिले अर्थातच त्यांचाच मान सन्मान होईल.
या सर्वांचं उत्तर देवेंद्र फडणवीसांनी द्यायला हवं. पुण्यामध्ये राज्यामध्ये गुन्हेगारी वाढतीये, त्याला गृहमंत्री जबाबदार असल्याचं supriya sule म्हणालेले आहेत. राज्यात गुन्हेगारी वाढतीये, याला जबाबदार कोण असा सवाल त्यांनी उपस्थित करत गुन्हेगारीला जबाबदार मुख्य गृहमंत्रीच असल्याचं त्यांनी विधान केलेलं आहे.